कसं वाटतंय?
वा वा, खरोखर मस्त.
काय काय होतं हे काय केल्यावर?
एकदम सुदिंग इफेक्ट आहे. म्हणजे म्हणायचं झालं तर सुदिंग इफेक्ट आहे. मानेपासून मी आता केसापर्यंत पोचत नाही <laughs> म्हणून ठीक आहे, नाही तर मानेपासून पायाच्या बोटांपर्यंत वा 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 वा, सुरेखच, एकदम मस्त, खरोखर सुदिंगच. म्हणजे औषध घ्यायलाच नको कोणतंही. हे इथे येऊन एक 10-15 दिवसातनं कंटाळा आला समजा तर इथे बसायला हरकत नाही अजिबात.
आणि हे फ्री आहे. हे महत्वाची गोष्ट आहे की कुणी येऊन बसावं आणि याचा आनंद घ्यावा.
नाही, खरोखर.
आणि तो आनंद लुटण्यासाठी
वा, मागणं एखादा छोटासा बॉक्सर, लहान छोटासा बाळ बॉक्सर कसा पाठीमागणं असं हे करतोय, हा हा हा, सुरेख अनुभव अगदी, म्हणजे काय बघायलाच नको खरंच.
पाठीचं स्थान जे आहे ना ते अहंकाराचं स्थान आहे. पाठ हे अहंकाराचं स्थान आहे आणि त्याला सुखावणे ही आवश्यक गोष्ट असते आणि तो दुर्लक्षित अवयव आहे, म्हणून हे असं करायचं.